नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. उद्या आहे 12 एप्रिल, वार आहे शनिवार. तर या दिवशी आलेले आहे हनुमान जयंती आणि chaitr pournima देखील आहे. तर चैत्र पौर्णिमेच्या दिवशीच आपण हनुमान जयंती देखील साजरी करत असतो. तर या दिवशी हनुमान यांचा जन्म झाला होता आणि म्हणूनच त्यांचा जन्मोत्सव आपण या दिवशी साजरा केला जात असतो. पौर्णिमा ही तिथी माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंना समर्पित आहे आणि या दिवशी माता लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी काही उपाय केले जाते. तर chaitr pournima हा दिवस धन, समृद्धी आणि विपुलतेसाठी आणि देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी अत्यंत शक्तिशाली हा दिवस मानला जातो. आणि या दिवशी हनुमान जन्मोत्सव असल्याने या दिवशी मुलांसाठी काही प्रभावी उपाय केले जातात. तर असाच एक प्रभावी उपाय आपल्याला उद्या चैत्र पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला करायचा आहे. तर या दिवशी इतर काहीच नाही केलं तरीही चालेल, पण हा उपाय अवश्य तुम्ही या दिवशी करा. तर आपल्या मुलांवरनं आपल्याला ही एक वस्तू उतरवून टाकायची आहे, ज्यामुळे त्यांची सर्व दुःख, संकट, अडचणी या दूर होऊन अभ्यासामध्ये त्यांची प्रगती होईल आणि नोकरीमध्ये देखील यश मिळेल. मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होईल. तर ती कोणती वस्तू आपल्याला आपल्या मुलांवरनं उद्या उतरवून टाकायची आहे आणि ती कशा प्रकारे उतरवून टाकायची आहे, तर याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर या चैत्र पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी ही पृथ्वीवर भ्रमण करत असते आणि तिची सेवा उपाय करणाऱ्यांना ती धन, धान्य, समृद्धी आणि ऐश्वर प्राप्त करून देत असते असे म्हटले जाते. आणि त्यामुळे या दिवशी केलेले उपाय हे कधीच वाया जात नाही आणि त्या उपायांचं आपल्याला नक्कीच फळ प्राप्त होते. तर हा उपाय उद्या आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी 6 ते 12 या वेळेमध्ये तुम्ही केव्हाही हा उपाय करू शकता, पण शक्यतोवर संध्याकाळी 6 ते 9 या दरम्यान तुम्ही हा उपाय करण्याचा प्रयत्न करा, कारण या वेळेमध्ये आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी ही येत असते आणि या वेळेत जर आपण उपाय केला तर तो अधिक फलदायी ठरत असतो. तर प्रत्येक आईने हा उपाय आवर्जून उद्या संध्याकाळी करायचा आहे. तर हनुमान ही देवता संकट, विघ्न, अडचणी दूर करणारी आणि आपल्या सर्व इच्छा पूर्ण करणारी देवता मानली जाते आणि त्यामुळे या दिवशी प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी हा उपाय आवर्जून करायचा आहे. तुमची मुलं कितीही लहान असो किंवा मोठी असेल तरीही तुम्ही तुमच्या मुलांसाठी हा उपाय करू शकता. तुमची मुलं बाहेरगावी असेल तरीही तुम्ही हा उपाय करू शकता. मुलं मुली दोघांसाठीही तुम्ही हा उपाय करू शकता. तुमची मुलं खूप हट्टीपणा करत असतात किंवा खूप किरकिर करतात, सतत आजारी पडत असतात किंवा सतत नजर लागत असते, तर यासाठी नजर फक्त बाहेरचीच नाही तर घरातल्यांची देखील लागत असते आणि त्यासाठीच आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर बघा, जेव्हा मुलांना नजर लागते तेव्हा मुलं हट्टीपणा करतात, चिडचिड करतात, किरकिर करतात आणि म्हणूनच काही विशिष्ट तिथींवर आपण जर काही उपाय केले तर आपल्या मुलांचे सर्व दोष नष्ट होतात. तसेच तुमची मुलं अभ्यासामध्ये अभ्यास करत नसेल, मन त्यांचं अभ्यासामध्ये लागत नसेल, अभ्यासाचं काही कालांतरापूर्वी मुलं खूप हुशार होती पण अचानक मुलांचं अभ्यासामध्ये मन लागत नाही, वाईट वळणाला लागलेले आहेत, व्यसन लागलेलं आहे, मनासारखी नोकरी नाही, विवाहयोग जुळून येत नाही, तर अशा सर्व समस्या दूर होण्यासाठी हा उपाय तुम्ही करू शकता. तर संध्याकाळीच आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर सध्याच्या धावपळीच्या जीवनामध्ये प्रत्येक आईला आपल्या मुलांची काळजी असते. आपल्या मुलांची प्रगती व्हावी, सुखी राहावे, कोणतेही संकट अडचणी येऊ नये यासाठी प्रयत्न करत असते, परंतु त्या प्रयत्नांना यश मिळत नाही आणि त्यासाठी काही उपाय करावे. तर या उपायासाठी एक मातीची पंती आपल्याला घ्यायची आहे आणि त्यामध्ये आपल्याला तिळाचं किंवा मोहरीचं तेल टाकायचं आहे, किंवा तुम्ही तुमच्याकडे तिळाचं आणि मोहरीचं तेल नसेल तर तुम्ही साधंही तेल घेऊ शकता आणि त्या तेलामध्ये पिवळी किंवा काळी मोहरी थोडीशी टाकायची आहे. दिव्यामध्ये दुहेरी वात टाकायची आहे आणि मुलांच्या जवळ आपल्याला हा दिवा ठेवायचा आहे. मुलांना देवघरासमोर बसवायचं आहे आणि मुलांना बसायला आसन द्यायचं आहे आणि त्यांचं तोंड हे पूर्व किंवा पश्चिम दिशेला आपल्याला करायचं आहे आणि त्यांच्याजवळच आपल्याला हा दिवा ठेवायचा आहे. त्यानंतर तुमच्या उजव्या हातामध्ये 7 अखंड उडीद घ्यायचा आहे आणि 7 काळे तीळ घ्यायचे आहेत आणि या दोन्ही वस्तू आपल्या उजव्या हातामध्ये घेऊन 7 अखंड उडीद आणि 7 काळे तीळ आपल्याला आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचे आहे आणि मुलांच्या डोक्यावरून ते पायापर्यंत असं 7 वेळा आपल्याला उतरवायचं आहे. उपाय करताना मनामध्ये सकारात्मकता ठेवायची आहे की मी माझ्या मुलांसाठी हा उपाय केला, मुलांचे दोष निघून गेले, हट्टीपणा कमी झाला, असं आपल्या मनामध्ये सकारात्मक भाव ठेवायचा आहे आणि हा उपाय करायचा आहे. उतरवून झाल्यानंतर त्या वस्तू आपल्याला दिव्यामध्ये टाकायचा आहे आणि त्या दिव्यामध्ये आपल्याला एक कापराची वडी देखील टाकायची आहे आणि तो दिवा आपल्याला बाजूला ठेवायचा आहे. तर हा दिवा आपण जेव्हा आपल्या उपाय करण्याच्या आधी आपल्याला हा दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. उपाय झाल्यानंतर हा दिवा आपल्याला बाजूला उचलून ठेवायचा आहे आणि काही कालांतराने ती वडी पेट घेते आणि त्यातील ज्या वस्तू आहेत तर त्या वस्तू जळून जातात. तुमची 2 मुलं असतील तर तुम्ही वेगवेगळ्या वस्तू घ्यायच्या आहे आणि वेगवेगळ्या पद्धतीने, म्हणजे प्रत्येकासाठी एकच वस्तू घ्यायची नाही, तर 2 मुलं असतील तर 2 दिवे आपल्याला असे तयार करायचे आहे आणि एकाचा उपाय झाल्यानंतर एका मुलावरनं आपल्या या वस्तू उतरवून झाल्यानंतर दुसऱ्या मुलावरनं आपल्याला या वस्तू उतरवायच्या आहे आणि त्याच्यासाठी या नवीन वस्तू घ्यायच्या आहे. मुलं बाहेरगावी असतील तर तुम्ही फोटोवरून देखील उतरवून घेऊ शकता. तर असा हा अगदी साधा आणि सोपा उपाय आहे. तर अवश्य तुम्ही उद्या chaitr pournima आणि हनुमान जयंतीच्या दिवशी आपल्या मुलांसाठी हा उपाय करा आणि अनुभव घेऊन बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.